स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
रिपब्लिकन पक्षाचे वतीने कडेगाव तहसील समोर आज EVM "हटाओ, देश बचाओ" आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे व सांगली जिल्हा अध्यक्ष महादेव होवाळ यांचे सूचनेवरून आज कडेगाव तहसील कार्यालयासमोर EVM "हटाओ, देश बचाओ" आंदोलन करण्यात आले. या ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून ते हॅक करता येऊ शकते हे लोकांच्या लक्षात आले आहे. देशातील अनेक एक्सपर्ट तज्ज्ञ वैज्ञानिक यांनी त्याचबरोबर माननीय सुप्रीम कोर्ट वकील न्यायाधीश यांनीही ईव्हीएम विरोधात सहभाग नोंदवला आहे. जगभरातील अमेरिका, चीन, जपान, इंग्लंड, फ्रान्स यासारख्या इतर प्रगत देशांनी इलेक्ट्रॉनिक ईव्हीएम मशीनचा मतदानासाठी वापर बंद केला आहे. त्याचबरोबर आपल्या देशात ईव्हीएमचा वापर बंद झाला पाहिजे यासाठी आज कडेगाव तहसील कार्यालयासमोर ईव्हीएम मशीन प्रतिकात्मक पोस्टरचे दहन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे, कडेगाव तालुका अध्यक्ष प्रवीण काळे, शेतकरी संघटना कडेगाव तालुका अध्यक्ष परशुराम माळी, शेतकरी संघटना युवक जिल्हाध्यक्ष विजय माळी, हनुमंत मंडले, सिद्धार्थ माने, गणेश गायकवाड, दीपक भंडारे, विठ्ठल कांबळे, अभिजित कांबळे, दीपक घोरपडे, सागर ऐवळे, राजेंद्र ऐवळे, स्वप्नील जाधव, समाधान कांबळे, ऋतिक कांबळे, अजित कांबळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनाचे आयोजन कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे यांनी केले होते.
सर्व महापुरुषांना व क्रांतिकारकांना व या देशासाठी स्वातंत्र्य करणाऱ्या सर्व महापुरुष व क्रांतिकारकांना त्रिवार अभिवादन. तसेच आज चंद्रशेखर आझाद यांची आज पुण्यतिथी आहे व आज त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जे हे ईव्हीएम बचाव देश बचाव हे आंदोलन, ईव्हीएम हटाव देश बचाव हे आंदोलन सुरू आहे व हे यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे. त्याच पद्धतीनं आज कडेगाव तहसील कार्यालयासमोर हे जे आंदोलन आहे ते सुरू आहे. या आंदोलनास शेतकरी संघटनेच्या वतीनं मी युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी या आंदोलनात जाहीर पाठिंबा देतो. खरं तर ही ज्या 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 देशांनी, ज्या प्रगत देशांनी जे जी ईव्हीएम मशीन, जे ईव्हीएम वरती जे काय मतदान करायचं आहे ते बॅन केलेलं आहे आणि ज्या देशांनी ह्या अशा भ्रष्टाचार व या अशा निकृष्ट दर्जाच्या जे की अशा भारतासारख्या लोकशाही असणाऱ्या संविधान या ठिकाणी चालत असणाऱ्या देशात हे आज ईव्हीएम मशीनवर जे काय मतदान होत आहे ते चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि मतदान केलं जातं एकाला आणि मतदान जातं एकाला, ही सगळी भ्रष्टाचार प्रक्रिया या भाजप सरकारने राबवलेली आहे. तसंच आता मला या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असं म्हणायचं आहे की ईव्हीएम हटाव देश बचाव म्हणण्यापेक्षा मोदी हटाव आणि देश बचाव ही म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी मला या संघटनेच्या व या आंदोलनाच्या माध्यमातून मला म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट, आज आपण बघत आहे ज्या ज्या ठिकाणी आंदोलन, ज्या ज्या ठिकाणी मतदान झालेलं आहे, एखादा उमेदवार उभा राहिलेला आहे, जो खासदार केला असेल, आमदार केला असेल आणि कोणत्या इलेक्शनसाठी असेल, तर किमान त्याच्या घरातील त्याला मतदान झालेलं नाही, अशी कितीतरी उदाहरणं समोर आलेली आहेत. म्हणजे याचा अर्थ ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा नाही का? दुसरी गोष्ट, आपल्या सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्टाच्या बाहेर तज्ज्ञ वकिलांनी आंदोलन केले होते. या ठिकाणी प्रसार माध्यमाच्या स्वरूपातून आपण पाहिलेले आहेत आणि जे एवढे तज्ज्ञ वकिलांनी आंदोलन केलं त्यांना कशा प्रकारे पोलीस यंत्रणा लावून त्यांना पोलीस कोठडीमध्ये डालले हे आपण या ठिकाणी प्रसार माध्यमातून बघितलं असेल तेव्हा आपण बघा, अशा प्रकारची ही लोकशाही धुळीस मिळवण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे आणि त्यासाठी सगळ्यात मोठा घाला घालणार या लोकशाही जर काय असेल तर ही ईव्हीएम मशीन आहे. आज या ठिकाणी आम्ही या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या माध्यमातून आज या ठिकाणी ईव्हीएम ईव्हीएमच्या प्रती या ठिकाणी बंद करणार आहोत. आणि दुसरा या ठिकाणी मी जाहीर इशारा या सरकारला देऊ इच्छितो की आज नुसते आम्ही या ईव्हीएम मशीनच्या प्रति दहन करणार नाही किंवा त्यांच्या विरोधात आज निदर्शने करून थांबणार नाही. वेळ प्रसंग पडली तर ही ईव्हीएम मशीन ज्या ज्या ठिकाणी असेल किंवा त्या ठिकाणी प्रचार करणाऱ्या ज्या यंत्रणा या तालुक्यात महाराष्ट्रात फिरत असतील त्या जाळ्याशेवट या ठिकाणी कोणतीही संघटना गबसणार नाही. या ठिकाणी सरकारला लक्षात घ्यायचं आहे. एवढं बोलतो आणि माझे या आंदोलनातील एक दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.